रवींद्र वायकरांना पहिलाच मुंबई हायकोर्ट सर्वात दणका. अमोल कीर्तीकर यांना सर्वात मोठा दिलासा, ठाकरेंच्या बाजूने निकाल. मित्र, झालेल्या या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा मिळाला. सध्या रवींद्र वायकर यांच्या सर्वात मोठी पिछाट आहे. महाराष्ट्र 2024 साली लोक निवडणुका झाल्या. 3 महिन्यापूर्वी हे लोकसभा प्रकरण थेट उच्च न्यायालयामध्ये आणि अमोल कीर्तीकर यांनी रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला थेट आव्हान दिले आणि आता मात्र उच्च न्यायालयाने रवींद्र वायकर यांचे कान टोचले असून समन्स बजावले आहेत आणि पुढील 4 आठवड्यामध्ये आपलं म्हणणं मांडा अथवा आपली खासदारकी घालवा असं स्पष्ट संकेत सध्या हायकोर्टाने दिलेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा 10वा खासदार लवकरच होईल की काय अशी मुंबईत कीर्तीकर यांना चर्चा आहे. त्यामुळे अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरेंचे विश्वासू शिलेदार पुन्हा खासदार होणार असे दिसतंय. मुंबई हायकोर्टाने सध्या रवींद्र वायकर यांना फटकारलं आहे. आपण आपली सगळी कागदपत्रे, आपला निकाल संपूर्ण आमच्या पुढे मांडा, मी यावरती निघू, अन्यथा चालते व्हा असं देखील स्टेटमेंट सध्या केलं आहे. त्यामुळे मुंबई कोर्टामध्ये नेमकं काय घडलं या 3 ऑक्टोबर रोजी सुनावणी होईल. यावेळी रवींद्र वायकर यांना त्यांची खासदारकी रद्द होण्याबाबत सध्या हायकोर्ट पुन्हा नोंदी करते का हे पाहावं लागेल. मात्र अमोल कीर्तीकर यांच्या बाजूने हा निकाल देत अमोल कीर्तीकरांना सर्वात मोठा दिलासा मिळाला आहे आणि पुन्हा ते ठाकरेंचे नवीन खासदार होतात का हे बघावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.